नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची माहिती पाहणार आहोत. नाव अजित अनंतराव पवार. जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ. जन्मस्थान देवळाली प्रवरा, राहुरी, अहमदनगर. टोपण नाव दादा. वडील अनंतराव, पत्नी सुनेत्रा पवार. अपत्य पार्थ पवार, जय पवार. नातेवाईक शरद पवार, सुप्रिया सुळे. कार्यक्षेत्र राजकारण. पद महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री. राजकीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू. भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी. निवासस्थान सहयोग, बारामती, पुणे. अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची माहिती पाहिली. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.